जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mahadbt Scholarship 2025चा फॉर्म मोबाईलवरूनच कशा पद्धतीने भरू शकतो संपूर्ण माहिती या ठिकाणी बघत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, मोबाईलवरूनच तुम्ही 2025मध्ये स्कॉलरशिपचा फॉर्म भरू शकता 2025 या वर्षासाठी. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला करायचं काय, तर क्रोमवर जाऊन किंवा गुगलवर जाऊन तुम्हाला Mahadbt search करायचं आहे. Mahadbt search केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर किंवा कम्प्युटरवर अशा पद्धतीने दिसेल. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा फॉर्म UG आणि PG दोन्ही विद्यार्थ्यांसाठी आहे. जे विद्यार्थी आता 12वीनंतर ज्यांनी ॲडमिशन केलं फर्स्ट इयरमध्ये, इंजिनिअरिंग असो की कोणतीही फील्ड असो, त्यांच्यासाठी सुद्धा हा फॉर्म महत्त्वाचा आहे. म्हणजे ते विद्यार्थीसुद्धा हा फॉर्म भरू शकतात, मोबाईलवरूनच फॉर्म भरू शकतात. तर त्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी बघा, न्यू अप्लिकंट रजिस्ट्रेशन दिसत आहे, याच्यावर त्यांनी क्लिक करायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी आधी म्हणजे मागच्या वर्षी फर्स्ट इयरला होते, आता सेकंड इयरला गेले किंवा सेकंड इयरला होते थर्ड इयरला गेले किंवा थर्ड इयरला होते फोर्थ इयरला गेले, अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे अप्लिकंट लॉग इन, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचं दिसेल तुमच्या मोबाईलमध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला युजर नेम टाकायचा आहे. मागच्या वर्षी तुम्ही फॉर्म भरताना जो युजर नेम ठेवला होता तो युजर नेम या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, आणि हा जो कोड दिसत आहे या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, लॉग इन हिअरवर क्लिक करायचं आहे. आता बघा असं होते, जो मागच्या वर्षीचा पासवर्ड होता आपला, तो पासवर्ड यावर्षी आपल्याला चेंज करावा लागतो. तर त्यासाठी आपल्याला पासवर्ड चेंज करणं आवश्यक आहे. ओल्ड पासवर्ड टाकायचा आणि आता जो नवीन पासवर्ड तुम्हाला ठेवायचा आहे तो पासवर्ड टाकायचा, नंतर कन्फर्म पासवर्ड करायचा. आणि बघा, तुम्ही मागच्या वर्षी स्कॉलरशिप फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवर OTP जाणार, OTP verify करायचा आणि नंतर सक्सेसफुल असा मेसेज येते. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी आता बघा विद्यार्थी मित्रांनो, युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर बघा अशा पद्धतीने दिसेल तुमच्या मोबाईलमध्ये. तर या ठिकाणी तुम्हाला अकॅडमिक इयर टाकायचं आहे. ठीक आहे, अकॅडमिक इयर या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. तर ते तुम्ही इथून करू शकता 2025, 2024-25 आपल्याला अकॅडमिक इयर नाही टाकायचं आहे, 2025-26 टाकायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी क्लिक करायचं आणि सबमिटवर क्लिक करायचं.
बघा, त्यानंतर ओके करायचं आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मागच्या वर्षीसुद्धा जर फॉर्म जरी भरलेला असेल, मागच्या वर्षी काय होत होतं, तुम्हाला फक्त स्कॉलरशिपचा फॉर्म रिन्यू करायचा होता. परंतु यावर्षी कसं आहे की तुम्ही अकॅडमिक इयर 25-26 टाकलं की तुमचा फॉर्म तुम्हाला सुरुवातीपासून भरावा लागतो. म्हणजे तो विद्यार्थी जर आता सेकंड इयरमध्ये असेल, म्हणजे मागच्या वर्षी त्याने फर्स्ट इयरमध्ये सुद्धा फॉर्म भरला असेल, तर त्याला यावर्षीसुद्धा डबल फॉर्म भरणं पडते. पूर्ण माहिती त्याला, पूर्ण डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहे 2025मध्ये आता. ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे, इथे प्रोफाईल दिसत आहे, त्या प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, ओके करायचं आहे. या ठिकाणी ओके केलं तर ही सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. Personal information, address information, other information, current courses, past qualification आणि हॉस्टेल डिटेल्स. ही सगळी माहिती भरल्यानंतर तुमची प्रोफाईल 100% होणार. ठीक आहे. त्याच्यानंतरच तुम्ही तो फॉर्म अप्लाय करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही तुमची सर्व माहिती भरू शकता. या ठिकाणी बघा, मोबाईल नंबर या ठिकाणी दिला राहणार, तुम्हाला नाव दिलं राहणार, जे मागच्या वर्षी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी. जे नवीन विद्यार्थी आहे, आत्ता फर्स्ट इयरमध्ये गेले, त्यांना तर ही सर्व माहिती भरावी लागते पूर्ण. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला update profile as per Aadhaar असं लिहून येत आहे, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमची प्रोफाईल आधारसोबत अपडेट करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नाव लिहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही नाव लिहू शकता, नाव लिहायचं आहे. त्यानंतर बघा, ईमेल ID तुम्हाला टाकणं मॅन्डेटरी नाही, तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकला तरी चालेल. नंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ. ठीक आहे, डेट ऑफ बर्थ. नंतर या ठिकाणी बघा, applicant full name as per SSC marksheet. ठीक आहे, त्यानुसार तुम्हाला नाव टाकायचं आहे SSC मार्कशीटनुसार. नंतर या ठिकाणी तुम्हाला पॅरेंटचा मोबाईल नंबर आणि या ठिकाणी मॅरिटल स्टेटस, मॅरिड अनमॅरिड जे असेल ते टाकायचं आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला कॅटेगरी टाकायची आहे. या ठिकाणी सब कास्ट टाकायची आहे. तुमची सब कास्ट कोणती आहे, OBC आहे, SC आहे की काय आहे की ओपन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची या ठिकाणी कास्ट टाकायची आहे आणि या ठिकाणी विचारलं आहे, do you have caste certificate, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे.
त्याच्यानंतर बघा, इथे विचारलं आहे, do you receive the certificate from आपले सरकार सेवा केंद्र? तुम्ही आपल्या सरकारकडून सर्टिफिकेट रिसीव केलं आहे का? तर या ठिकाणी नो करायचं आहे. आणि नंतर बघा, कास्ट सर्टिफिकेट नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. जो तुमचा कास्ट सर्टिफिकेटमध्ये नंबर असतो तो टाकायचा आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे तो जिल्हा टाकायचा आहे. अप्लिकंट नेम टाकायचा आहे. त्याच्यानंतर इश्यूइंग ऑथॉरिटी, कोणाद्वारे इश्यू केलं त्यांचं नाव. नंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ठीक आहे. तर इथे चूजवर जाऊन तुम्ही ते अपलोड करू शकता. तर बघा, ते 256 KB याच्या अंदर असलं पाहिजे, 256 KBच्या जास्त असू नये. ठीक आहे. नंतर या ठिकाणी तुम्ही कास्ट सर्टिफिकेट कधी इश्यू केलं ती डेट टाकायची आहे. त्यानंतर इन्कम डिटेल्स बघा. इन्कम डिटेल्समध्ये या ठिकाणी तुम्हाला इन्कम, फॅमिली इन्कम जी आहे ती टाकायची आहे. नंतर इथे सुद्धा विचारलं आहे, do you have income certificate? जर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट तुम्ही काढलं असेल आता, तर येस करायचं आहे आणि स्कॉलरशिपसाठी इन्कम सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा नो करायचं आहे. तुम्ही आपल्या सरकारकडून इन्कम सर्टिफिकेट रिसीव केलं आहे का? तर नो. नंतर इन्कम सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. इश्युईंग ऑथॉरिटी, कोणाकडून इश्यू केलं ते टाकायचं आहे, तहसीलदार वगैरे जे असेल ते. आणि या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, इथे सुद्धा डेट ऑफ इश्यू टाकायचा आहे, कधी तुम्ही इश्यू केलं ते, त्याची डेट. नंतर या ठिकाणी डोमिसियल डिटेल्स येते, तीसुद्धा माहिती या ठिकाणी भरायची आहे. डोमिसियल तुमच्याकडे आहे का? तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहे का? तर येस करायचं आहे. Do you have domicile certificate? Yes. या ठिकाणी रिलेशनशिप टाईपमध्ये सेल्फ करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे सुद्धा नो करायचं आहे. तुम्ही आपल्या सरकारमधून हे सर्टिफिकेट इश्यू केलं का? तर नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर डोमिसियल सर्टिफिकेट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे, अप्लिकंट नेम टाकायचा आहे, इश्यूइंग अथॉरिटी आणि या ठिकाणी सुद्धा डोमिसियल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ठीक आहे. अपलोड केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी व्ह्यू डॉक्युमेंटमध्ये ते अपलोड केलेलं सर्टिफिकेट बघू शकता. 256च्या जास्त, 256 KBच्या जास्त साईज नसली पाहिजे. ठीक आहे. आता बघा, जर तुम्हाला साईज चेंज करायची आहे डॉक्युमेंटची, तर ते कसं करायचं? तर तुम्ही क्रोममध्ये जाऊन फोटो रिसायझर करायचं. त्याच्यामध्ये P7 नावाचं जे एक वेबसाईट आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते करू शकता.
नंतर पर्सनल इलिजिबिलिटी डिटेल्स या ठिकाणी टाकायचं आहे. Are you salaried, तुम्ही नोकरीवर आहे का, नो करायचं आहे. डिसॅबिलिटी, जर अपंगत्व असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. आणि नंतर या ठिकाणी तुम्हाला आधार बँक डिटेल्स, या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं बँकेचं अकाउंट आहे ते आधार त्याला लिंक असलं पाहिजे बँकेच्या अकाउंटला. या ठिकाणी नंतर नो करायचं आहे, ठीक आहे. आणि नंतर मग बँक डिटेल टाकायची आहे, तुमचा अकाउंट नंबर आणि IFSC code हे त्या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर सेव्ह करायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पर्सनल इन्फॉर्मेशन सेव्ह केल्यानंतर आता ॲड्रेस इन्फॉर्मेशन आपल्याला टाकायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस, तुम्हाला या ठिकाणी तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, स्टेट टाकायचा आहे, नंतर तुमचा डिस्ट्रिक्ट जो आहे, जिल्हा तो टाकायचा आहे, तालुका या ठिकाणी टाकायचा आहे आणि विलेज गावाचं नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विचारलं आहे की तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि परमानंट ॲड्रेस सेम आहे का? तर या ठिकाणी जर सेम असेल तर येस करायचं आहे, नसेल तर या ठिकाणी नो करून जो तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस आहे तो या ठिकाणी फिल करायचा आहे. नंतर सेव्हवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर बघा, अदर इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे की is father alive, तुमचे बाबा जिवंत आहे का, हयात आहे का? असेल तर यस, नसेल तर नो. आणि ज्यांचे वडील हयात नसेल त्यांना मृत्यूचा दाखलासुद्धा या ठिकाणी जोडावा लागतो. नंतर बघा, या ठिकाणी तुमच्या वडिलांचे नाव, त्यांचा व्यवसाय आणि सॅलरी, जर ते सॅलरी जॉबवर असेल तर त्यांची सॅलरी येस करायची आहे, सॅलरीड नसेल तर नो. नंतर या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे is mother alive, तुमची आई हयात आहे का? असेल तर यस, नसेल तर नो. नंतर आईचे नाव, त्यांचा व्यवसाय आणि या ठिकाणी is salaried, जर नोकरीवर असेल तर येस करायचं, नसेल तर नो. नंतर या ठिकाणी सेव्हवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर बघा, 50% तुमची प्रोफाईल कंप्लीट झाली. आता तुम्हाला यायचं आहे करंट कोर्सवर. हे सर्वात महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आधी काय होतं, जे ऑलरेडी मागच्या वर्षी जे फॉर्म भरलेले विद्यार्थी होते त्यांच्यासाठी आता जर ते जसं थर्ड इयरला गेले तर फॉर्म फक्त रिन्यू करायचा होता, म्हणजे थर्ड इयरला गेले म्हणजे त्यांना दोनच सेमच्या मार्कशीट या ठिकाणी अपलोड करायच्या होता, बाकी मार्कशीट ऑलरेडी अपलोड झालेल्या असायच्या. परंतु आता संपूर्ण माहिती पहिलीपासून आपल्याला या ठिकाणी मार्कशीट अपलोड करायचे आहे फर्स्ट सेमपासनं. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी 12वी झाल्यानंतर आता फर्स्ट इयरसाठी फॉर्म भरत आहे त्यांनी काय करायचं, या ठिकाणी करंट कोर्स टाकायचं. ठीक आहे. ज्या बघा या ठिकाणी ॲडमिशन इन करंट कोर्स, ज्याच्यासाठी ॲडमिशन केलं ते या ठिकाणी टाकायचं आहे. ठीक आहे. इंजिनिअरिंग सॉरी कोणत्या वर्षी ॲडमिशन केलं ते इयर या ठिकाणी टाकायचं. तर इयर या ठिकाणी 2025 येणार. नंतर इन्स्टिट्यूट स्टेट, तुमचं जे कॉलेज आहे ते कोणत्या स्टेटमध्ये आहे ते टाकायचं आहे. नंतर इन्स्टिट्यूट डिस्ट्रिक्ट, तुमचं कॉलेज कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तो जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर कोणत्या तालुक्यात तुमचं कॉलेज येते ते टाकायचं आहे. क्वालिफिकेशन लेवल टाकायची आहे तुमची. बघा सर्टिफिकेट कोर्स आहे, डिप्लोमा कोर्स आहे की ड्युअल डिग्री आहे की 11वी आहे, 12वी आहे, PhD आहे की पोस्ट ग्रॅज्युएट सर्टिफिकेट, तुमची ग्रॅज्युएशन लेवल जी असेल ती या ठिकाणी टाकायची आहे. नंतर या ठिकाणी बघा स्ट्रीम टाकायचं आहे. ठीक आहे. स्ट्रीममध्ये काय, तर कशामध्ये तुम्ही ॲडमिशन केलं, ॲग्रिकल्चरमध्ये केलं, आर्ट कॉमर्समध्ये केलं की इंजिनिअरिंगमध्ये केलं, तर या ठिकाणी बघा टाकायचं आहे. इंजिनिअरिंगमध्ये केलं असेल तर इंजिनिअरिंग टाकायचं आहे. ओके. त्यानंतर आता बघा या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव चूज करायचं आहे. सगळी माहिती भरल्यानंतर या ठिकाणी कॉलेजेसचे नावं येणार, ते कॉलेजचे नाव तुम्हाला बरोबर बघून या ठिकाणी चूज करायचं आहे. नंतर कोर्स नेम, कोणत्या कोर्ससाठी तुम्ही ॲडमिशन केलं आहे ते टाकायचं आहे. ठीक आहे. नंतर इयर ऑफ स्टडी 2025, नंतर कंप्लीट ऑर कंटिन्यू. आता बघा जे विद्यार्थी 12वीनंतर आता फॉर्म भरत आहे फर्स्ट इयरसाठी त्यांच्यासाठी इथे काय येणार, परश्युईंग येणार. ठीक आहे, कंप्लीट येणार नाही, परश्युईंग. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन डेट टाकावी लागेल. या ठिकाणी नंतर तुम्हाला बोनाफाईडसुद्धा अपलोड करावं लागेल कॉलेजची. ठीक आहे. आणि इथे तुमची कॅटेगरी टाकावी लागेल आणि मोड रेग्युलर आहे कॉलेज की कसं आहे ते टाका, इनरेग्युलर आहे की रेग्युलर आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करायचं आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी admission year in current course, ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला आता जे विद्यार्थी सेकंड इयरमध्ये आहे, आता मागच्या वर्षी फर्स्ट इयरमध्ये होते, तर या ठिकाणी त्यांना admission year in current year course या ठिकाणी त्याला 2000 किती टाकायचं आहे, तर 2024 टाकावं लागेल, म्हणजे 24मध्ये तो फर्स्ट इयरमध्ये होता. ठीक आहे. जर कोणता व्यक्ती आता थर्डमध्ये असेल तर तो फर्स्ट इयर कोणत्या वर्षी होता ते या ठिकाणी टाकावं लागेल. जे विद्यार्थी फोर्थ इयरमध्ये आता असेल तर फर्स्ट इयरमध्ये कोणत्या वर्षी होते ते वर्ष या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला स्ट्रीम टाकायचा आहे, इंजिनिअरिंग असेल तर इंजिनिअरिंग. बघा, तर इंजिनिअरिंग असेल तर इंजिनिअरिंग स्ट्रीम टाकायची आहे. त्याच्यानंतर कॉलेजचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे, हे तर सांगितलंच होतं मी. ठीक आहे, त्याच्यानंतर कोर्स नेम टाकायचा आहे. इंजिनिअरिंग करत असेल तर कोणत्या फील्डमध्ये करत आहे ते टाकायचं आहे. ॲडमिशन टाईप या ठिकाणी कॅप कोटा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला CETमध्ये किंवा मॅरिट पर्सेंटेज किती आहे किंवा CETमध्ये तुमचा स्कोअर किती आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर जे तुम्हाला कॅप लेटर मिळते कॉलेजमधनं किंवा बघा अप्लिकेशन ॲडमिशन ID किंवा CLAT admission card number याच्यापैकी कोणतंही एक टाकायचं आहे. त्याच्यावर जो नंबर राहणार तो नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ते कॅप लेटर किंवा यापैकी कोणतंही एक अपलोड करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट इयर, ठीक आहे, जर जे विद्यार्थी आता फर्स्ट इयरमध्ये गेले आहेत 12वीनंतर तर त्यांना या ठिकाणी फर्स्ट इयर पर्सुईंग असं टाकायचं आहे. ठीक आहे, बघा फर्स्ट इयर पर्सुईंग या ठिकाणी येणार, ते सिलेक्ट करायचं आहे. ज्यांचं कंप्लीट झालं, जे आता सेकंड इयरमध्ये आहे तर त्यांना कंप्लीट टाकायचं आहे. नंतर या ठिकाणी कोणत्या वर्षी फर्स्ट इयरला ॲडमिशन होतं ते टाकायचं आहे. पर्सेंटेज टाकायचे आहे, रिझल्ट पास आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मार्कशीट अपलोड करायचं आहे. आता बघा मार्कशीट अपलोड करायच्या कशा, तर आता तुम्ही जर सेकंड इयरमध्ये आहे आणि फर्स्ट इयर तुमचं कंप्लीट झालं तर आणि सेमिस्टरमध्ये जर तुमचं हे असेल इयर तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, फर्स्ट सेम आणि सेकंड सेमची मार्कशीट मर्ज करायची आहे. मर्ज कशी करायची तर गुगलवर किंवा क्रोमवर PDF करायचं आहे. ठीक आहे, इमेज टू PDF करायचं आहे. इमेज टू PDF केल्यानंतर जी साईड ओपन होणार, ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फर्स्ट इयरची पहिले अपलोड करायची आहे, त्याच्यानंतर ॲड करून सेकंड इयरची करायची आणि मर्ज करायची आहे दोघालाही आणि डाउनलोड करून या ठिकाणी अपलोड करायची आहे, फर्स्ट सेम आणि सेकंड सेम. ठीक आहे, फर्स्ट सेम आणि सेकंड सेम दोन्ही मर्ज करून अपलोड करायचे. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे मोड आहे ते रेग्युलर करायचं आहे आणि इथे कॅटेगरी टाकायची आहे, नंतर सेव्ह करायचं आहे.
बघा, सेव्ह झाल्यानंतर तुमची फर्स्ट इयरची माहिती या ठिकाणी ॲड झालेली आहे. ठीक आहे, आता तुम्हाला सेकंड इयरची टाकायची आहे. जे विद्यार्थी थर्ड इयरमध्ये असेल त्यांना थर्ड इयरपर्यंत टाकायची आहे. जे विद्यार्थी फोर्थ इयरमध्ये असेल त्यांना फोर्थ इयरमध्ये टाकायचं आहे. तर जे तुमचं शेवटचं इयर असेल 2025मध्ये जे इयर असेल ते पर्स्युइंग येणार. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या मार्कशीट अपलोड केल्यानंतर आता जेव्हा तुम्ही पर्स्युइंग टाकाल, जसं फर्स्ट इयर आहे नवीन मुलांचं, जर पर्स्युइंग असेल म्हणजे पर्स्युइंगच टाकायचं फर्स्ट इयर असेल तर, जे 12वीनंतर आता फर्स्ट इयरमध्ये गेले त्यांना पर्स्युइंग करायचं आहे. ठीक आहे, आणि बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी जे त्यांचं आता इयर चालू आहे, जसं फोर्थ इयर असेल कोणत्या विद्यार्थ्यांचं तर ते पर्स्युइंगच करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, फोर्थ इयर पर्स्युइंग, नंतर ॲडमिशन डेट, कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन कधी घेतलं ती डेट टाकायची आहे. त्याच्यानंतर इथे फीज पेड आहे, तर फीज पेडमध्ये तुम्हाला 0 टाकायचं आहे. ठीक आहे, 0 टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी बोनाफाईट किंवा जर तुम्ही या ठिकाणी फीज किती पेड केली ते जर टाकलं तर या ठिकाणी तुम्हाला जे फीज पेड केल्याचं सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. जर 0 टाकलं तर बोनाफाईट म्हणजे 0च टाकणं चांगलं राहते. नंतर या ठिकाणी बोनाफाईट अपलोड करायची आहे आणि जे मोड आहेत रेग्युलर की इनरेग्युलर ते करायचं आहे आणि सेव्हवर क्लिक करायचं आहे. बघा, सेव्हवर क्लिक केल्यानंतर आता तुमचे संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी झाली आहे. ठीक आहे, नंतर आता आहे पास्ट क्वालिफिकेशन. आता पास्ट क्वालिफिकेशनमध्ये काय येणार, जर तुम्ही जे नवीन विद्यार्थी आहे आता फर्स्ट इयरमध्ये गेले त्यांना या ठिकाणी 10वी आणि 12वीची डिटेल्स टाकायची आहे. ठीक आहे, सुरुवातीला 10वीची डिटेल्स टाकायची आहे. तर या ठिकाणी क्वालिफिकेशन लेवल तुम्हाला 10th करायचं आहे किंवा SSC असेल तर SSC त्या ठिकाणी जे ऑप्शन असेल ते टाकायचं आहे. स्ट्रीम करायचं आहे. ठीक आहे, इंग्लिशमध्ये होतं की कशामध्ये होतं ते बघा, सॉरी म्हणजे जे 10वी आहे ते कशामध्ये होतं ते या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर कम्प्लिटेड महाराष्ट्र स्टेट, कोणत्या राज्यामधून तुम्ही SSC केली ते टाकायचं आहे, कोणता तालुका होता ते टाकायचं आहे. नंतर कॉलेजचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, नंतर कोर्ससुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे. ओके, त्यानंतर बघा बोर्ड युनिव्हर्सिटी, तुमचा दहावीचा बोर्ड कोणता होता ते टाकायचं आहे. नंतर मोड टाकायचं आहे या ठिकाणी रेग्युलर. त्याच्यानंतर इथे ॲडमिशन इयर, दहावीमध्ये कोणत्या इयरमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलं होतं आणि पास कोणत्या वर्षी झाले ते या ठिकाणी टाकायचं आहे. रिझल्ट तुमचा पास आहे की फेल ते टाकायचं आहे. पर्सेंटेज किती होते ते टाकायचं आहे. अटेम्प्ट्स, एका अटेम्प्ट्समध्ये पास झाले की दोन अटेम्प्ट्समध्ये पास झाले ते टाकायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला मार्कशीट अपलोड करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे विचारलं आहे, was any gap in this qualification or courses. तुम्ही दहावी शिकत असताना काही गॅप दिली आहे का? असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट जोडावं लागेल, नसेल तर नो करायचं आणि सेव्ह करायचं. तसेच बारावीची सुद्धा इन्फॉर्मेशन टाकायची आहे. कोणत्या विद्यार्थ्यांनी जे आता डायरेक्ट सेकंड इयरमध्ये येणार, ज्यांनी पॉली केलं असेल किंवा ITI केलं असेल, त्यांना दहावी बारावीनंतर ITIची सुद्धा माहिती टाकायची आहे किंवा पॉलीची सुद्धा माहिती टाकायची आहे. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीची इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं आहे. जर ज्या विद्यार्थ्यांनी ITI पण केला असेल किंवा पॉलिटेक्निक केलं असेल, डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेतलं असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेऊन आता थर्ड इयरमध्ये असेल, त्यांनी पॉलीची पण इन्फॉर्मेशन या ठिकाणी पास्ट क्वालिफिकेशनमध्ये टाकायची आहे. त्यानंतर बघा हॉस्टेल डिटेल्स, हॉस्टेल डिटेल्समध्ये तुम्हाला इथे डे स्कॉलर याच्यावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. आता बघा तुमची प्रोफाईल या ठिकाणी 100% पूर्ण झाली आहे. ठीक आहे, 100% या ठिकाणी पूर्ण झाली आहे. आता तुम्हाला कुठे जायचं आहे तर ऑल स्कीममध्ये जायचं आहे. ठीक आहे, ऑल स्कीम या ठिकाणी दिसत आहे, तर या ऑल स्कीममध्ये जायचं आहे. ऑल स्कीममध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डिपार्टमेंट चूज करायचं आहे आणि स्कीम नेम चूज करायचं आहे. बघा, ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर डिपार्टमेंट आणि स्कीम जर सर्च होत नसेल, तिथे क्लिक केल्यावर काही होत नसेल, तर तुम्हाला या ठिकाणी बघा, या ठिकाणी स्कीम नेम दिलेला आहे, तर तुम्हाला याच्या दुसऱ्या पेजवर यायचं आहे. ठीक आहे, सेकंड याच्यावर यायचं आहे. सेकंड याच्यावर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की post matric scholarship to OBC student. जर तुम्ही OBC कॅटेगरीमध्ये येत असेल तर या ठिकाणी इथे अप्लायवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही VJNT कॅटेगरीमध्ये येत असेल तर या ठिकाणी अप्लायवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप बघा, post matric scholarship tuition fees फ्रीशिपचा form भरत असेल तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, नंतर जर तुम्ही बघा post matric scholarship scheme government of India आणि जर तुम्ही SC कॅटेगरीमध्ये येत असेल तर पहिल्याच पेजवर शेवटमध्ये बघा government of India post matric scholarship असं दिसत आहे, social justice and social assistant department. तर या ठिकाणी तुम्हाला अप्लायवर क्लिक करायचं आहे SC कॅटेगरीमध्ये जे स्टुडंट असेल त्यांना. ठीक आहे, OBCवाल्यांना किंवा VJNTवाल्यांना सेकंड पेजवर देण्यात आला आहे. बघा बघा या ठिकाणी दिसत आहे post matric scholarship to OBC student. तर या ठिकाणी तुम्हाला अप्लायवर क्लिक करायचं आहे. अप्लायवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी विचारलं आहे is this a renewal application. जर तुम्ही मागच्या वर्षी फॉर्म भरला असेल, जर फर्स्ट इयरला असेल तर, आणि आता सेकंड इयरला किंवा थर्ड इयरला किंवा फोर्थ इयरसाठी फॉर्म भरत आहे तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म रिन्युअल करायचा आहे, तर या ठिकाणी तुम्हाला यस करावं लागेल. ठीक आहे, आणि जर तुम्ही आता 12वीची एक्झाम दिली आणि फर्स्ट इयरमध्ये जर ॲडमिशन करत आहे तर या ठिकाणी तुम्हाला नो करावं लागेल, म्हणजे तुमच्यासाठी हा फॉर्म रिन्युअल नाही आहे, तुम्हाला नवीन फॉर्म आहे हा तुमच्यासाठी. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट, ठीक आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करणे आवश्यक आहे 15 ते 256 KBपर्यंत. नंतर या ठिकाणी बघा डिक्लेरेशन फॉर्म. आता हा डिक्लेरेशन फॉर्म कोणासाठी लागतो, जे OBC कॅटेगरीमध्ये विद्यार्थी येतात, ओपन कॅटेगरीमध्ये येतात किंवा VJNTमध्ये येतात त्यांच्यासाठी डिक्लेरेशन फॉर्म लागतो. SC STसाठी हा फॉर्म लागत नाही. तर हा फॉर्म बघा तुम्ही इथूनच डाउनलोड करू शकता, इथे दिसत आहे डिक्लेरेशन फॉर्म्स. ठीक आहे, याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून पेनाने तो फॉर्म भरायचा आहे आणि फोटो काढून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी नंतर बघा have you applied for any other scholarship, या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. नंतर कास्ट व्हॅलिडिटी या ठिकाणी अपलोड करायची आहे 15 ते 56 KBपर्यंत. आणि राशन कार्ड हे महत्त्वाचं आहे. राशन कार्ड या ठिकाणी तुम्हाला मॅन्डेटरी नाही आहे, फक्त बघा या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा मॅन्डेटरी नाही, फक्त डिक्लेरेशन फॉर्म हा मॅन्डेटरी आहे, लिव्हिंग मॅन्डेटरी आहे आणि Is this application renewal आहे की नवीन आहे हे तुम्हाला भरणं मॅन्डेटरी आहे. बाकी नाही भरलं तरी चालते. त्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुमचा फॉर्म एक प्रिंट याच्यामध्ये येऊन जाणार, तुमचा फोटो वगैरे. तुम्हाला तो फॉर्म एकदा चेक करायचा आहे आणि नंतर सबमिट करायचा आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलवरून फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो.